सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नमस्कार. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच, उदाहरणार्थ सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, ग्रामीण पाणी पुरवठा, ग्रामविकास विभाग, जलसंपदा, जलसंधारणसह अनेक विभागातील शासनाची विकासाची कामे करणारे कंत्राटदार यांची देयके देण्यासाठी गेल्या आठ महिन्यांपासून सुमारे एक छादामी शासनाकडून मिळत नाही. तसेच कामांच्या कालावधीसाठी विनादंड मुदतवाढ, देयके नसल्याने कंत्राटदार यांची अनामत व अतिरिक्त रक्कम, इतर रक्कम परत मिळणे, निधी नसल्याने कामच बंद आहे. यासाठी प्रशासकीय स्तरावर दमदाटी व शासकीय नोटिसा देऊन कंत्राटदार काम सुरू ठेवून यास आर्थिक व जैविक आत्महत्या करण्यास भाग पाडणे, तसेच चुकून माकून जर निधी आला तर समान वाटप करणे या विषयावर वेळोवेळी सातत्याने खालील संघटनेने शासनाच्या सर्व विभागाचे मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना निवेदन दिले आहे. याबाबत मुख्यमंत्री स्तरावर या सर्व विभागांचे मंत्री, वरिष्ठ प्रशासकीय सचिव, अधिकारी यांच्या संघटनेचे शिष्टमंडळाबरोबर बैठक आयोजित करावी अशी पाच विनंतीपत्रे निवेदन दिले आहे.
गेल्या एक वर्षापासून Maharashtra contractor association, B I, Dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, मजूर फेडरेशन, जलसंपदा, जलजीवन मिशन, हे इरिगेशन, या सर्व खात्यांचे जवळजवळ नव्वद हजार कोटींचे बिलं थकलेले. गेल्या एक वर्षापासून आम्ही शासनाकडे तगादा लावला आहे. या महिन्यात, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात अधिवेशन झालं का, इलेक्शन झालं का, आचारसंहिता संपलं का, फक्त उडवाउडवीचे उत्तरं दिले वर्षभरात. आता पंधरा ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता, तेव्हा मंत्री आमदार महोदय आणि मंत्री महोदयांनी अर्थमंत्र्यांशी बोलणं करून दिलं का या आठवड्यात आम्ही पैसे टाकतो. तर आता आम्ही या आठवड्यात अजून श शनिवारपर्यंत बघू, सोमवारपासून अजून तीव्र करू.
Raj seven news चॅनलच्या बातम्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.